नमस्कार, महाराष्ट्रामधील तमाम आशा सेविकांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांना आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट मला सांगायची आहे, कारण की आपल्या सर्वांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ही माहिती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. पहिली म्हणजे आहे आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामधली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगणवाडी सेविकांना पगार म्हणतायत की 15,000 रुपये झाला म्हणून, परंतु खात्यामध्ये नुसतं 13,000 रुपये पडत आहेत आणि मग वरचे जे 2,000 रुपये आहेत ते पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून येणार आहेत, परंतु त्याच्या तांत्रिक अडचणींमुळं त्या ठिकाणी निश्चितच हा पगार अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जमा होताना दिसत नाही आहे. त्या संदर्भात देखील मोठी अपडेट आहे. त्यानंतर अपडेट आहे पेन्शन संदर्भामध्ये. पेन्शनचा विषय कुठपर्यंत आलेला आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. आशा आणि अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे येणार आहेत, त्याची तारीखसुद्धा डिसाईड झालेली आहे, ते कधीपर्यंत येणार आहेत त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आलेल्या सर्व बांधवांना आणि आशा व अंगणवाडी सेविकांना आमचा या ठिकाणी सादर प्रणाम आहे. गटप्रवर्तक यांची पगार किती हजार रुपयांनी वाढेल, मदतनीस यांची पगार त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जी वाढ होणार आहे ती किती रुपयांनी होईल हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार, सगळ्यात पहिली मोठी अपडेट जी मी तुम्हाला सांगत होतो की आशा व अंगणवाडी सेविकांना जो पगार वाढ होणार होता तर तो या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडी सेविकांना सुद्धा 13,000 मिळत आहे आणि आशा सेविकांना सुद्धा 13,000 रुपये मिळत आहे. तुम्ही म्हणाल की अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये एवढा मानधन मिळते, तर ही गोष्ट चुकीची आहे. त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये 13,000 रुपये जमा होत आहेत आणि 2,000 रुपये जे आहेत तर ते पोषण ट्रॅकर ॲपवरती, म्हणजे ज्याला आपण प्रोत्साहन भत्ता म्हणतो, तर तो त्या स्वरूपामध्ये जमा होतो. आता त्या ठिकाणी विविध निकष असतात, त्यानुसार ज्या आमच्या आशा आणि अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांना माहिती आहे की प्रोत्साहन भत्ता कशा पद्धतीने मिळतो. तर मग अशी परिस्थिती असताना आता सध्या अंगणवाडी सेविकांची आणि आशा सेविकांची मागणी काय आहे, तर सगळ्यात मोठी मागणी आता ही आहे आणि जिचा विषय पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होऊ शकतो तो म्हणजे असा की थेट त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता न देता, म्हणजे त्याच्यासाठी वेगवेगळे जे निकष पूर्ण करावे लागतात, कागदपत्र भरावे लागतात, ते न भरता थेट आमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जावेत आणि मग ही जी कागदोपत्रांची जी तपासणी आहे तर ती नंतर अधिकारी स्तरावरती व्हायला पाहिजे, अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळत आहे. त्या अनुषंगानं आता एका समितीचं स्थापन देखील केली जाणार आहे आणि मग या समितीचा अहवाल आल्यानंतर जर ते शक्य झालं तर निश्चितच त्याप्रमाणे प्रोत्साहन भत्त्याचे जे वेगळे पैसे दिले जातात तर ते वेगळे न मिळता त्या ठिकाणी मानधनामध्येच ते समायोजित होतील आणि एकाच वेळेस 15,000 रुपये जे आपलं मानधन आहे आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांचं तर ते जमा होईल. त्या संदर्भातच गटप्रवर्तक यांचा पगार साधारणतः 5,000 रुपयांनी वाढेल अशा प्रकारची माहिती मिळत आहे. आणि मदतनीस यांचा पगार ज्यांच्या वेतनामध्ये मागच्या वेळेला 3,000 रुपयांची वाढ झालेली होती त्यांच्या खात्यामध्ये 2,000 आणि 1,000 ट्रॅकर ॲपवरचे आहेत, तर ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि वाढ होईल साधारणतः 3,000 रुपये अशा प्रकारची माहिती मिळत आहे. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की अंगणवाडी सेविका, आशा सेविका या आपल्या आयुष्याची अनेक वर्ष शासनाने दिलेल्या सेवेमध्ये घालवतात आणि मग अशी परिस्थिती असताना आम्हाला रिटायरमेंटनंतर पेन्शन दिली पाहिजे अशी मागणी अनेक आशा व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक करत होत्या. अनेक वेळेला फील्डवर्क करत असताना त्यांना विविध आजारांची लागण होण्याची शक्यता नाकारल्या जात नाही, त्यांना ते आजार होऊ शकतो. अशी परिस्थिती असताना जर आम्हाला त्या ठिकाणी विमा मिळाला किंवा पेन्शनची सुविधा असली तर आम्ही निश्चितच या ठिकाणी कितीही धोके पत्करू शकतो, अशा प्रकारची मागणीच त्या ठिकाणी आशा अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या संघटनेने राज्य शासनाकडे केलेली आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये पेन्शन आम्हाला भेटली पाहिजे, जेणेकरून आम्हाला उतार वयामध्ये ज्यावेळेस आमचे हातपाय थकतील आणि काम होणार नाही अशा वेळेस आम्हाला सन्मानाचं जीवन जगण्यासाठी पेन्शन खूप आवश्यक आहे आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला पेन्शन द्यावी. आमची सेवा कितीही झालेली असेल तरीसुद्धा काहीतरी स्वरूपामध्ये आम्हाला निवृत्तीनंतर मानधन भेटावं, जेणेकरून आम्ही सन्मानाचं जीवन जगू शकू, अशा प्रकारची मागणी आशा व अंगणवाडी सेविकांनी केलेली आहे. आणि या संदर्भामध्ये आदितीताई तटकरे यांनी असं खाजगीमध्ये बोलताना सांगितलेलं आहे की आपण निश्चितच अंगणवाडी सेविकांच्या ह्या मागण्यांकडे, मदतनीस ताईंच्या या मागण्याकडे गांभीर्याने बघत आहोत आणि शासन स्तरावरून आपल्याला या संदर्भामध्ये काही करता येते का ते आपण करण्याचा निश्चित प्रयत्न करू, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये एक आशेचं किरण त्या ठिकाणी आलेलं आहे की पेन्शन संदर्भामध्ये काही निर्णय होऊ शकतो. आता अनेक अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचं असं म्हणणं आहे की आमच्या खात्यावरती थेट पगार एकाच वेळेस यायला हवा, कारण की केंद्र शासनाचे एका वेळेस येतात, राज्य शासनाचे एका वेळेस येतात आणि प्रोत्साहन भत्त्याचं तर विचारूच नका, तो खूप लेट होतो. अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा पगार एकासोबत व्हावा यासाठी प्रोत्साहन भत्त्याचे जे पैसे नंतर देण्यात येतात ते सुद्धा पगारामध्येच ॲड केले जावेत आणि आम्ही जी भरलेली माहिती आहे तर ती व्यवस्थित भरलेली आहे की नाही तर या संदर्भामधली चौकशी अधिकारी स्तरावरती व्हायला पाहिजे, म्हणजे अधिकाऱ्यांनी ते तपासायचं. उदाहरणार्थ ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचा पगार आहे, तर ऑक्टोबरचा पगार हा 15,000 रुपये झाला, तर मग ऑक्टोबर महिन्यामध्ये काम व्यवस्थित केलं की नाही, तर हे करत असताना ते नोव्हेंबरच्या बिलासोबत त्या ठिकाणी ती माहिती जोडण्यात यावी की ऑक्टोबरचं काम व्यवस्थित झालं अथवा नाही. आणि मग जर समजा ते मग असंच एका एका महिन्याने अहेड अहेड जर आपण करत गेलं तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणारा जो प्रोत्साहन भत्ता आहे तर तो वेळेवर मिळेल आणि मग हे जे पैसे मिळतात त्याचा सदुपयोग करता येईल. अन्यथा काय होतं की काम करून देखील ज्यावेळेस खात्यावरती पैसे जमा होत नाहीत अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. एकतर पगार वेळेवर होत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे ही जी मिळणारी पगार आहे ती खूप कमी आहे, महागाई सध्या वाढलेली आहे, जीवनाचा स्तर जो आहे तो उंचावलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या तुटपुंज्या मानधनामध्ये आयुष्याची अनेक वर्ष त्या ठिकाणी शासनाची सेवा केल्यानंतर आमचा जर पाठपुरावा आणि आमची वेतन वेळेवर होत नसेल, योग्य पद्धतीने होत नसेल, सन्मानाचे होत नसेल तर त्या ठिकाणी कुठेतरी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी कमीपणाची भावना येत आहे. त्यामुळे शासनाने किमान अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा पगार 25,000 रुपये आणि 20,000 रुपये करायला पाहिजे, कारण की 15,000 रुपये हा पगार खूप कमी आहे, त्यामध्ये तर 13,000 रुपये खात्यावरती येत आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई यांची या ठिकाणी मागणी आहे की पगार हा आमचा 15,000 रुपये करू नये, तर तो पगार अंगणवाडी सेविकांचा 25,000 रुपये केला पाहिजे आणि मदतनीस यांचा पगार किमान 20,000 रुपये केला पाहिजे. कारण की अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी गर्भवती माता असतील, स्तनदा माता असतील, त्यानंतर 0 ते 6 वयोगटामधले सर्व मुलं असतील, यांच्या आरोग्याची काळजी घेणं, त्यांच्या पोषणाची काळजी घेणं, त्यांच्या लसीकरणाची काळजी घेणं, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असते. त्याचबरोबर गर्भवती मातांना आहार पुरवणं, त्यानंतर स्तनदा मातांना आहार पुरवणं, मुलांना शाळेमध्ये आणणं, त्यांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणं, त्यांना सांभाळणं, त्या ठिकाणी पोषण आहाराचा वाटप करणं, त्याचा डेटा मेंटेन करणं आणि त्याबरोबरच शासनाने विविध वेळेला दिलेल्या ज्या काही योजना आहेत त्यांचा पाठपुरावा करणं, उदाहरणार्थ लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरणं, अशी एक ना अनेक कामं आमच्या त्या ठिकाणी अंगणवाडी बहिणींच्या, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंच्या पाठीमागे असतात. आणि म्हणून त्यांचा पगार हा किमान 25,000 रुपये झाला पाहिजे आणि मदतनीसांचा पगार 20,000 रुपये झाला पाहिजे, अशी या ठिकाणी आता पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा होणं आवश्यक आहे. कारण की तशा प्रकारचं वचन या ठिकाणी निवडणुकीपूर्वी शासनातर्फे म्हणजे सध्याच्या महायुती सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. तर आता म्हणून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्या मनामध्ये ही आशा आता पल्लवित झालेली आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही निर्णय होतो का याकडे आता सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं लक्ष लागलेलं आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, किती पेमेंट वाढला पाहिजे, पगार किती असला पाहिजे, प्रोत्साहन भत्ता पगारासोबतच म्हणजे मानधनासोबतच मिळाला पाहिजे का, या संदर्भात तुमचं काय मत आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.